राजस्थानच्या कोटा शहरात नागाचे काही फोटो viral झाले होते. viral झालेल्या काळ्या नागाजवळ एक चमकणारा नागमणी दिसत आहे, परंतु वैज्ञानिकदृष्ट्या असं काहीही नसतं असा दावा आहे. या फोटोंबाबत असा दावा केला गेला आहे की दोन व्यक्तींनी मिळून नागमणी लावून सापाचे फोटो सोशल मीडियावर viral केले आहेत. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. viral पोस्टमध्ये हे फोटो मध्य प्रदेशातील एका गावातील असल्याचं सांगण्यात आलं होतं. मध्य प्रदेशातील एका गावात शिवपुराणाचा कार्यक्रम सुरू होता. तेथे रात्री उशिरा जंगलात दोन लोकांना साप बाहेर येताना दिसले, परंतु या सापांवर कुठेही नागमणी असल्याचा दावा कोणीही केला नाही. पौराणिक कथानुसार ज्यांच्याकडे नागमणी आहे त्यांच्यात अलौकिक शक्तीही असते. रत्नाचे अस्तित्व अलादीनच्या दिव्यासारखेच आहे. नागमणी अस्तित्वात आहे की नाही याबद्दल वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. मणिधारी नागाच्या कथा आपण सर्वांनी पुस्तकात वाचल्या आहेत. प्रत्यक्षात नागमणी कोणी पाहिले याबाबत स्पष्टता कुठेही नाही. वैज्ञानिक तज्ज्ञांच्या माहितीनुसार ही गोष्ट अशक्य आहे. नागमणीशी संबंधित गोष्टी केवळ काल्पनिक समजल्या जातात.